Hello guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर अ, आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे शिरा आणि अ, शिरा आणि हां अ, पनीरची भुर्जी. तर अ, संकष्टी चतुर्थी होती, त्यामुळे आम्ही रात्री अ, उपवास सोडण्यासाठी शिरा, भुर्जी आणि पोळी असं म्हणजे बनवलं होतं. अ, तर तुम्ही पण रेसिपी बघून घ्या, I hope तुम्हाला आवडेल. अ, प्रत्येकाची पद्धत थोडी वेगवेगळी असते, सो ज्या लोकांना रेसिपी बघण्यात खूप इंटरेस्ट असतो त्यांना तर आवडेलच, I hope so. So चला मग आधी रेसिपी बघा, मग नंतर आपण हा व्लॉग कंटिन्यू करू.
ओके, तर पनीर भुर्जी बनवण्यासाठी सगळ्यात आधी पनीर मी बारीक करून घेतला आहे. त्याच्यानंतर मिरची, कांदा आणि टोमॅटो पण बारीक करून घेतला आहे. त्यानंतर तव्यामध्ये दोन पळी तेल टाकलं आहे आणि त्याच्यात आपल्याला छानपैकी कांदा आणि मिरची ही छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे छानपैकी फ्राय करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे मसाले. तर त्याच्यात मसाल्यामध्ये आधी टोमॅटो मी ॲड केला आणि तो पण छानपैकी फ्राय करून घेतला. आता हे मिश्रण सगळं एकजीव झाल्यानंतर आपण याच्यात पावभाजी मसाला, हळद आणि चटणी टाकणार आहोत. ऑलरेडी आपण मिरची टाकली आहे, पण मी थोडी चटणी पण टाकेल जेणेकरून थोडा छान कलर येईल. सो एक दोन चमचा मी चटणी पण ॲड केली आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. आमच्या हळदीला थोडा कलर कमी होता, सो मी नंतर परत थोडी ॲड केली. आणि आता फायनल स्टेप, आता याच्यात आपल्याला टाकायचं आपला बारीक केलेला पनीर. एकदम फ्रेश पनीर घ्या, ही भाजी एकदम मस्त बनेल. तर हे सगळं किसलेला पनीर मी याच्यात ॲड करून देते आणि जे आपला मसाला आहे तो त्याच्यासोबत आपल्याला मस्तपैकी एकजीव करायचा आहे. तर हे छानपैकी मिक्स करत राहा जेणेकरून ते प्रॉपर भुर्जी मिक्सअप होईल आणि प्रॉपर टेस्ट लागेल. सो आपली भुर्जी तुम्ही बघू शकता एकदम रेडी आहे. तर याला डेकोरेट करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आणि हा मी नमक पण टाकलं होतं, ते तुम्हाला सांगायचं विसरली, सो सॉरी. तर
आता वळूया आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, ती म्हणजे शिरा. तर मी चुकून शिरा करण्यासाठी आधी रवा भाजला, तर तसं नाही करायचं आहे आपल्याला. सगळ्यात आधी तूप टाकायचं आहे. जेवढं तूप तेवढा रवा. जास्त तूप घेतलं तरी चालेल, त्याने खूप छान चव येते. सो आपल्याला रवा हा छानपैकी तुपामध्ये खूप छान भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो लालसर होत नाही तोपर्यंत. रवा छानपैकी भाजला गेला की याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि ते पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे. तर आता हे ड्रायफ्रूट्स पण आपल्या म्हणजे तुपामध्ये छानपैकी फ्राय होतील आणि रवा पण छानपैकी फ्राय होईल. तर ह्या दोघी गोष्टी आपल्याला एकजीव करून मस्तपैकी परत परतवत राहायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होईल आणि छान लागेल. I know तुमच्या तोंडाला पाणी येतं आहे, तर ते थोडं पाणी कंट्रोल करा, कारण अजून आपलं शिरा बनायचं बाकी आहे. तर आता फायनल स्टेप,
तुम्ही बघू शकता लालसर झालं आहे आपलं. ते आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम गरम दूध. तर भरपूर दूध ॲड करा जेणेकरून आपला शिरा एकदम सॉफ्ट सॉफ्ट होईल आणि म्हणजे तुमचा रवा कसा आहे जाडसर बारीक त्याच्यानुसार तुम्हाला दूध लागेल. सो हे छानपैकी मिक्स मिक्स करत राहा. जसं जसं दूध आटवत जाईल तसं तसं आपला शिरा बनत जाईल. आता आम्हाला थोडंसं याच्यात दूध कमी वाटत होतं म्हणून आम्ही नंतर अजून ॲड केलं आणि परत त्याला मिक्स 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 केलं आणि आपला शिरा फायनली रेडी आहे. तर आता याच्यात टाकायचं आहे साखर. साखर टाकून मिक्स मिक्स केलं. त्याच्यानंतर आम्ही टाकली वेलची पूड. वेलची पूड टाकून मिक्स मिक्स केलं आणि त्याच्यानंतर टाकलं सगळ्यांचा आवडता मनुका ऑब्व्हियसली. आत्ता हे छानपैकी मिक्स करून घ्या. जेव्हा आपण शिरा खातो ना तर ह्या दोघं म्हणजे पदार्थांची काय चव येते ते म्हणजे मनुका आणि चारोळी. सो हे छानपैकी मिक्स करून घ्या आणि थोडा वेळ झाकून द्या. आपला शिरा ऑलमोस्ट रेडी आहे, म्हणजे रेडीच झाला आहे. सो आता आपण सर्व करून घेऊया.
गाईज, शिरा एवढा भारी झाला होता, एवढा भारी झाला होता, परत खाणार मी, कारण आम्ही थोडा जास्त बनला होता तो, म्हणजे रवा थोडा जास्त फुलला होता. सो मला खूप आवडला, तुम्ही पण ट्राय करा. जेव्हा मी फर्स्ट टाईम शिरा बनवला होता ना, म्हणजे मी लग्नाच्या आधी कधी शिरा वगैरे बनवलं नव्हतं, इथे आल्यावरच बनवला होता. आणि मी नॉर्मली म्हणजे असंच डोकं लावलं की आपण जसं उपमा करतो तसं शिऱ्यामध्ये फक्त साखर वगैरे, म्हणजे तीच प्रोसेस मी फॉलो केली आणि माझा शिरा एकदम गडबड झाला होता आणि कोणालाच आवडला नव्हता, कारण तो तसं झाला होता की खाण्यालायकच एवढा नव्हता. बट नंतर मग मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं की असं करायचं तसं करायचं. अजून पण म्हणजे हा पण शिरा त्यांनीच बनवला, मी जस्ट बघितलं की कसं केलं काय केलं. एकदा मी बनवला होता, त्याच्यानंतर तो चांगला झाला होता. सो मी पण हळूहळू शिकते, हळूहळू म्हणजे आता एक दीड वर्ष झालं आहे, ऑलमोस्ट शिकली आहे मी बऱ्यापैकी, बऱ्याच गोष्टी शिकली आहे ज्या मी कधीच केल्या नव्हत्या. सो आणि मला वाटलं पण नव्हतं की मी हा करेल, अशा अशा गोष्टी मी बनवल्या, केल्या, खाल्ल्या पण इव्हन. सो लग्नानंतर बरेच चेंजेस होता मुलीच्या लाईफमध्ये जे आधी कधीच झालेले नसतात. ज्यांचं लग्न झालं असेल त्या रिलेट करू शकतात. आधी आपल्याला खूप म्हणजे कठीण वाटतं की मी मला हे जमेल का, मला ते जमेल का, बट नंतर जमेल का नाही ते ऑलरेडी म्हणजे आपोआप होतात गोष्टी. सो एवढा स्ट्रेस जो आपण घेतो ना लग्नाच्या आधी की मला हे येईल का ते येईल का, तो नका घेऊ. लग्नाच्या आधी एकदम चिल राहा, एन्जॉय करा. नंतर तुम्हाला म्हणजे ते शिकायचंच आहे, करायचंच आहे, त्याच्यात इंटरेस्ट घ्यायचाच आहे. सो असं काहीसं होता माझा एक्सपिरियन्स. तुमचा कसा होता मला नक्की सांगा. आणि चतुर्थीच्या शुभ दिवशीच आम्ही लॅपटॉप मागवला, म्हणजे लॅपटॉप आधी मागवला होता, तर तो आज येणार आहे. म्हणजे हे यांच्या ऑफिसला आम्ही ऑर्डर दिली होती, कारण इकडे ते येणार नव्हतं डिलिव्हरी. सो आज ते पण लॅपटॉप घेऊन येणार आहे. सो तुम्हाला मी लॅपटॉप पण दाखवेल. सो ही गुड न्यूज होती छोटीशी. आणि बस मग डायरेक्ट आलं बघा.
आपल्याला नाव बी माहित नाही व्यवस्थित आपलं. Vibe with vibha.
तुम्हाला नाही माहिती आहे. हा, सिरियसली
I will be normal now.
Seriously Promise विसरले.
Yes.
ओके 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे नाही ठीक आहे ठीक आहे ना नाही ठीक आहे, केलं मी काल.
Promise तू दिलंच होतं. तू केलं होतं का प्रॉमिस? तू केलं होतं का प्रॉमिस? तू केलं होतं का? कधी केलं?
नेक्स्ट डे जरा थोडंसं भांडण झालं होतं आणि मग मी बोलत नव्हती आणि नंतर मग हे पण बोलत नव्हते.
तू तसं.
सो असं काहीसं आणि नंतर आम्ही बोलायला लागून गेलो.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
पण त्याच्या आधी थोडंसं भाव खाल्ला, कारण मला आला होता राग आणि मग त्याच्यानंतर मला राग आला की त्यांना येतो.
आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करून जा. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार.
मग सेम एकमेक को मनाव.
पुन्हा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत असंच प्रेम देत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करत राहा. Bye bye.